बघा इकडे पिल्लं निघायला आता इकडे बघत असाल तर आता हे जस्ट आता निघणार आहे. तर या पद्धतीने आता सांगायचं झालं तर इकडे तुम्ही दाखवा नॅचरल पद्धतीचा नुकसान काय आहे ते इकडे बघत असाल तर एकाच याच्यामध्ये आता हे दोन दोन कोंबड्या इकडे येऊन राहिल्या, तर याचा भरपूर असं आपलं नुकसान आहे. त्यासाठी आपण इन्क्युबेटरचा वापर करत असतो आणि वॅक्सिन तयार आहे. तर हे तुम्ही इथे नागपुडी असेल तर नागपुडीमध्ये देऊ शकता किंवा मग डोळ्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला नागपुडीमध्ये टाकून दाखवतो. या पद्धतीने पिल्लाला आपल्याला टाकायचं आहे. तर हे वॅक्सिन डन झालं. तुम्ही आता इथे बघत असाल सर तर आपण हे घरगुतीच फीड बनवतोय.
बरोबर.
हे पूर्ण असं घरगुती फीड आहे. याच्यामध्ये मक्का आहे, सोया डिवोसी आहे.
हम्म.
म्हणजे हे जसं नॅचरल म्हणजे सांगा नॅचरल नाही सांगू शकत, जसं मार्केटचं फीड येतं लेअर फीड, तर त्या पद्धतीने आम्ही हे तयार करतोय घरच्या घरीच.
हा.
आपण स्टेप बाय स्टेप असे चार रॅक केलेत, जेणेकरून काय आहे की ह्याच्यावर आपल्या सांगायचं झालं तर एका कोंबडीसाठी एक स्क्वेअर फीट जागा लागते. आणि याच्यामध्ये काय केलं की आपण स्टेप बाय स्टेप असे हे केल्याने एका स्क्वेअर फीटमध्ये जवळपास चार कोंबड्या बसतात आणि जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये कोंबड्या ह्या बसतात.
बर.
किंवा मग गावातले कुत्रे सांगा, मांजर सांगा, रानबोका सांगा, घूस सांगा, मुंगूस सांगा, ह्यापासून बचाव करण्यासाठी आपण चांगलं कंपाऊंड हे करणं असं गरजेचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला जुगाड न करताना थोडं लेट करा पण चांगलं करा. त्या पद्धतीने आपला हे कंपाऊंड पूर्ण आहे. चे पडदे आहेत, आपण हे काय केलंय की ह्या पद्धतीने रात्री थंडी लागू नये यासाठी पूर्ण असं हे पडदे आपण बंद केले की प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होतो.
हम्म. बर.
आणि व्हेंटिलेशन हा कपडा आहे त्याच्यामुळे व्हेंटिलेशन हे आतमध्ये प्रॉपर असं राहतं.
अच्छा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ॲग्रोटेक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो मी आहे सध्या केव गावामध्ये, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर येथे. लहान मोठे मिळून आठशे कोंबड्या आहेत. तर आपण सविस्तर ह्या फार्मविषयी सरांकडून माहिती घेणार आहोत. आता त्यांचं आणि काम कशा पद्धतीने चालतंय, आता सकाळचे आठ वाजले, तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल कशा पद्धतीने ह्या फार्मवरती चालतंय ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव उमेश पाटील आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये विक्रमगड तालुक्यामध्ये केव गाव आहे आणि ह्या ठिकाणी आपला जवळपास तेवीस गुंठ्यामध्ये हा पूर्ण असा फार्म आहे. आणि माझं स्वतःचं चॅनलसुद्धा आहे द्वित फार्म करून, तर चॅनलला नक्की व्हिजिट करा. आपण कुक्कुटपालनाबद्दल टोटल माहिती अशी देत असतो. आणि चला मित्रांनो, तुम्हाला आता मी माझा पूर्ण असा फार्म दाखवतो.
सर, काय चालू आहे काम सध्या?
अ, काय नाही, सकाळचं नियोजन असतं, अ, म्हणजे उठल्यानंतर अ, पूर्ण साफसफाई शेडची, खाद्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन, जे रेग्युलर सकाळी उठल्यानंतर चालू होतं.
हम्म
असं
मग किती वाजता कोंबड्या बाहेर सोडता बर सकाळी?
अ, कसं असतं की आता समजा अ, सकाळ आहे, थंडीचा टाईम आहे, तर थंडीच्या वेळेस आपण काय करतो की अ, थोडा लेट सोडतो, म्हणजे जसं ऊन येईल प्रॉपर त्या हिशोबाने सोडतो.
हम्म बर.
कसं आहे, नाहीतर उन्हाळ्यामध्ये आपण अ, साडेसहा सातच्या आसपास आपण सोडत असतो.
अच्छा, आता मगाशी तुम्ही ते पाणी ठेवलं, गरम पाणी ठेवलं, त्याचं लॉजिक काय?
हम्म.
आता बरेच शेतकरी गरम पाणी ठेवत नाहीत सकाळ सकाळी, त्यामागचं थोडं कारण सांगा.
हम्म. अ, कसं असतं की अ, जेव्हा अ, आता सांगायचं झालं तर भरपूरशी थंडी आहे आणि थंडीच्या वेळेस काय होतं की अ, आपल्या पाण्याच्या टाक्या किंवा हे पाणी आपलं बाहेर असतं आणि अशा वेळेस काय होतं की पाणी रात्रभर पूर्ण थंड होतं. अ, ज्याप्रमाणे आपण सकाळी उठल्यानंतर बर्फाचं पाणी पिऊ शकत नाही, अ, तर तोच कॉन्सेप्ट आहे की अ, सकाळी उठल्यानंतर आपल्याला गरम पाणी हे पक्ष्यांना द्यायचं, जेणेकरून पक्ष्यांना अ, सर्दी वगैरे हा अ, प्रकार होणार नाही आहे.
बर, आता थोडं आपलं शेड बद्दल बोलूया बोलूया. वरती सिमेंट पत्रे आहेत मित्रांनो.
हम्म.
किती बाय कितीचं शेड आहे सर, कशा पद्धतीने तुम्ही मांडणी केलेली आहे आणि बाहेर आता हे पिल्लांसाठी तुम्ही जे कंपार्टमेंट केलेले आहेत छोटे छोटे, त्याबद्दल पण सांगा.
अ, हम्म, हम्म. अ, आपला शेड जो आहे तो पंधरा बाय पंचेचाळीस आहे टोटल.
बर
पाच फुटाचा एक्स्ट्रा आहे, म्हणजे जवळपास मेन शेड आहे तो आपला चाळीस बाय पंधराचा आहे. अ, जवळपास दोन वर्षापूर्वी आपला शेड झालं, म्हणजे सांगायचं झालं तर अ, थोडं दोन लाखाच्या वर हा खर्च आला त्याला.
बर
आणि अ, हे ब्रुडरचा कन्सेप्ट कसा आहे की आपल्या इथे लहान पिल्लं असतात म्हणजे कोंबडीखाली, तर काय होतं बऱ्याच वेळा की आतमध्ये जर त्यांची व्यवस्था केली तर मग मॉर्टॅलिटी रेट वगैरे वाढतो. तर आपण काय केलं की असे ब्रुडर तयार केलेत आणि ते ब्रुडर तयार करून त्याच्यामध्ये एक बल्ब लावलाय आणि अ, एक महिन्यापर्यंत आपण याच्यामध्ये पिल्लं बंदिस्त ठेवतो.
बर बरं, एक कंपार्टमेंट कशा पद्धतीने, म्हणजे कोणत्या वयाचे, वयानुसार याचे कंपार्टमेंट केलेले आहे का?
अ, वयानुसार आपण नाही केलेलं.
हा
कसं आहे, एका ब्रुडरमध्ये जवळपास साठ ते सत्तर पिल्लं ही एका महिन्यापर्यंत आरामात राहतात.
बर
तर त्या हिशोबाने आपण एक महिन्यापर्यंत जर बंदिस्त ठेवली तर एक बल्ब लावायचा, कोंबडीची आवश्यकता नाही आहे तिथे.
बर हम्म हम्म
अ, कसं असतं की अ, एका पिलाला दोन वॅटची गरज असते, त्या हिशोबाने आपण अ, जर सत्तर पिल्लं असले तर आम्ही दोनशेचा बल्ब लावतो. अ, जसं जसं अ, त्यांचं वय वाढेल त्यानुसार बल्बाची अ, म्हणजे सांगायचं दोनशे नंतर शंभर नंतर साठ या पद्धतीने आम्ही नियोजन करत असतो.
हा अच्छा, त्याचे अंडे उबवणी मशीन आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, आपल्याकडे हे जे बी इन्क्युबेटर्स आहे आणि अ, आपण आता थोड्या वेळापूर्वी बघितलं की कोंबड्या नॅचरल हॅचिंगने अ, काय पद्धतीने अ, कोंबड्या आपल्याला नुकसान करत असतात, तर ते नुकसान होऊ नये यासाठी आपण इन्क्युबेटर्सचा वापर करत असतो.
हम्म
हम्म.
सर, या मशीन बद्दल काय सांगाल? किती अंडे याच्यामध्ये उबवतात?
अ, ह्याच्यामध्ये अ, शं अ, शंभर अंडी अ, आपल्याला याच्यामध्ये ठेवू शकतो, म्हणजे एकशे पाच अंडी राहतात.
जरा उघडा. हम्म हम्म
पण ही प्युअर गावठीची अंडी छोटी असतात त्याच्यामुळं अ, जास्त राहतात. जर तुम्ही म- समजा कावेरी वगैरे ठेवत असाल तर अंडी मोठी येतात, त्याच्यामुळं कमी प्रमाणामध्ये अंडी राहू शकतात. पण एक साधारण नव्वद पंच्याण्णव अंडी ही आरामात याच्यामध्ये राहू शकतात आणि पूर्ण ऑटोमॅटिक आहे.
बर हम्म
अ, अठरा दिवस आपण हे ठेवतो आणि अठरा दिवसानंतर पूर्ण मग अ, हॅचरवर ठेवून देतो.
सर, याची काळजी कशी घ्यायला पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीनं वापर केला पाहिजे जेणेकरून एकदम म्हणजे शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटेल?
शंभर टक्के तर नाही भेटू शकत, पण सत्तर टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत रिझल्ट हा आपल्याला भेटत असतो इन्क्युबेटरचा. तर इन्क्युबेटर ठेवताना तुम्ही अडगळच्या ठिकाणी ठेवू नका, व्यवस्थित व्हेंटिलेशन असेल अशाच ठिकाणी ठेवा, जेणेकरून त्याला एअर फ्लो जो असतो म्हणजे ऑक्सिजन आहे तो प्रॉपर असा भेटणार आहे. आणि काळजी घ्यायची ते कसं आहे की आपण एकाच वेळेस जास्त अंडी ठेवू शकतो आणि अंडी ठेवताना आपण याच्यामध्ये चार ते पाच दिवसाची अंडी ठेवली तर खूप चांगला तुम्हाला रिझल्ट येऊ शकतो.
बर, मध्ये काय?
पाणी ह्युमिडिटी मेंटेन होण्यासाठी, कारण जे अंड्याचं वरचं जे कवच असतं तर ते नरम होण्यासाठी ते ह्युमिडिटीची गरज लागते.
हां,
जर ते कडक राहिलं तर पक्षाला जेव्हा पक्षी वीस दिवसानंतर चोच मारून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो तर त्याला ते अंड फुटणार नाही, ह्यासाठी ते ह्युमिडिटी पाणी ठेवणं गरजेचं असतं.
बर सर, आता हे जेबी इन्क्युबेटर जे आहे तुम्ही कुठून मागवलं, का कशा पद्धतीनं मागवलं पाहिजे त्याबद्दल काय सांगाल?
जे बी इन्क्युबेटर्स सांगाल तर हे नागपूरचे आहेत आणि त्याचा आपल्याला रिझल्ट खूप चांगला आला आहे. तर ही आपण मशीन जवळपास त्यांनी आपल्याला साडेनऊ हजारामध्ये ही मशीन दिलेली आहे.
बर, ठीक आहे सर, आपण पुढील माहिती घेऊया.
Okay sir,
ही किती वेळचा बल्ब आहे मध्ये?
हे दोनशे वॅटचे आहेत.
दोनशे वेटचे, म्हणजे चांगलं टेम्परेचर राहते मेंटेन.
हो, याच्यामध्ये कसं आहे की आपण काय केलंय की इकडे वर सिमेंटची शीट वापरले, बारा एम एमची शीट आहे, सिमेंटची शीट आहे आणि पूर्ण बाजूने आपण कव्हर केलंय.
हो, हां हां, बर,
फक्त एका साईडला थोडासा आपण डोअर ठेवला जेणेकरून व्हेंटिलेशन प्रॉपर होईल यासाठी.
अच्छा,
ब्रुडिंगच्या वेळेस आपण काय करत असतो की पूर्ण पडदे बंद करतो शेडचे, तर ते न करता आता मी काय केलं, ह्या पद्धतीने जुगाड केलाय, तर याच्यामध्ये ब्रुडिंग खूप चांगली होते.
हां हां, बर. हे पडदे म्हणजे रात्रीच्या टायमाला झाकले.
हो, हे कपड्याचे पडदे आहेत. आपण हे काय केलंय की ह्या पद्धतीने रात्री थंडी लागू नये यासाठी पूर्ण असं हे पडदे आपण बंद केले की प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होतो.
बर,
आणि व्हेंटिलेशन हा कपडा आहे त्याच्यामुळे व्हेंटिलेशन हे आतमध्ये प्रॉपर असं राहतं.
अच्छा. आडं लावायची मध्ये कारण काय? आणि कडने पूर्ण मित्रांनो जाळे आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे पण असे पूर्ण कंपाऊंड तारेची जाळे. सर काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, बरेच लोक लो कॉस्ट फार्मच्या मागे लागतात, लो कॉस्ट करतात फार्म, शेड लो कॉस्ट, त्याच्यानंतर कंपाऊंड लो कॉस्ट.
बरोबर आहे. अच्छा,
नॉर्मल सांगाल तर कसं आहे, लोक बरेच लोक साध्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतात.
हां हां.
आणि कुक्कुटपालन आहे, लाईव्ह स्टॉक आहे आणि ह्या लाईव्ह स्टॉकमध्ये सांगायचं रिस्क भरपूर आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जंगली कुत्रे किंवा मग गावातले कुत्रे सांगा, मांजर सांगा, रानबोका सांगा, घूस सांगा, मुंगूस सांगा, ह्यापासून बचाव करण्यासाठी आपण चांगलं कंपाऊंड हे करणं असं गरजेचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला जुगाड न करताना थोडं लेट करा पण चांगलं करा, त्या पद्धतीने आपला हे कंपाऊंड पूर्ण आहे.
सर आता तुम्ही शेड बद्दल बोललात,
हम्म.
आपलं हे कशा पद्धतीनं कंपार्टमेंट केले त्याबद्दल सुद्धा बोललो. आता आपण थोडं वळूया फिडिंगवरती आणि लसीकरण, हे महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म हम्म बरोबर
फिडिंग कशा पद्धतीने करता कमी बजेटमध्ये, कारण आज फीड जर बघायला गेलं तर खूप महागलेला आहे.
बरोबर.
कमीत कमी कॉस्टमध्ये शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं हे गावरान कुक्कुटपालन करता येईल त्याबद्दल काय सांगाल?
अ, कसं आहे, अ, आपण जास्त जोर हा भाजीपाल्यावर देत नाहीये. भाजीपाला मार्केटचा वेस्ट आहे तो बाहेरून आणणं हे खूप असं महाग आहे. तर आपण काय केलंय की आपल्या फार्मवर अजोला, त्याचबरोबर अ, पपई, केळी, सुबाबूळ, हादगा आणि यासारखे बरेच अशा ज्या अ, गोष्टी आहेत त्या आपल्या फ्री रेंजमध्ये लावणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला कॉस्ट कमी होणार आहे. दुसरी गोष्ट सांगायचं झालीच तर मार्केटचं फीड खूप महाग आहे, पण आपल्या लहान पिलांना आपल्याला एक महिन्यापर्यंत तरी मार्केटचं फीड देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची वाढ चांगली होते, त्यांचं स्ट्रक्चर चांगलं होतं, त्यांची बॉडी चांगली होते आणि पुढे जाऊन ते चांगलं वेट गेन, त्याचबरोबर अंडी प्रोडक्शन चांगलं येतं. पण आता आम्ही काय करतोय, तुम्ही आता इथे बघत असाल सर, तर आपण अ, हे घरगुतीच फीड बनवतोय.
बरोबर.
हे पूर्ण असं घरगुती फीड आहे. याच्यामध्ये मक्का आहे, सोया डिवोसी आहे. म्हणजे हे जसं नॅचरल, म्हणजे सांगा नॅचरल नाही सांगू शकत, जसं मार्केटचं फीड येतं लेअर फीड, तर त्या पद्धतीने आम्ही हे तयार करतोय घरच्या घरीच. तर याच्यामध्ये मच्छर चुरा आहे, अं, त्याच्यानंतर सोया डिवोसी आहे, अं, वाळू आहे, म्हणजे सांगायचं झालंच तर अं, जे शिंपळे असतात, शंख शिंपळे, तर त्यांचा चुरा आहे.
अच्छा. शेंबले.
तर ह्या सगळ्या गोष्टी वापरून आपण हे फीड घरच्या घरीच तयार करतो. मार्केटचं फीड कसं आहे सांगायचं झालंच तर आज अं, सोया डिवोसी छप्पन रुपये, पण काही व- वर्षापूर्वी एकशे वीस रुपये होता.
बर.
मग जी क्वांटिटी टाकायला पाहिजे तर ते मार्केटच्या फीडमध्ये ती समजा महाग झालं तर कंपनीला परवडणार नाही, मग ते कमी टाकतील. तर यासाठी आपल्याला रिझल्ट चांगला येत नाही. तर यासाठी जे काय आहे ते आपण घरीच बनवतो.
अच्छा, तर आपला लसीकरणाचा मुद्दा चालू होता सर, लसीकरणाबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
हम्म. अं, कसं आहे, बऱ्याच लोकांचा अं, प्रश्न असतो की गावठी आहे तिला कुड अं, कुक्कुटपालन करताना आपल्याला लसीकरणाची गरज नाही आहे. तर मित्रांनो तसं नाही, आपल्याला लसीकरण हे प्रॉपर असणं गरजेचं आहे. समजा तुमच्याकडे हजार कोंबड्या आहेत आणि एखाद्या वेळेस जर तुम- कुठल्याही प्रकारचा व्हायरल आला, म्हणजे सांगायचं झालं तर राणीखेत आला, गंबोर आला किंवा मग अ, बाकीचा कुठलाही व्हायरल आला, तर तुमच्या हजारच्या हजार कोंबड्या ह्या मरू शकतात. त्यासाठी वॅक्सिनेशन खूप असं महत्त्वाचं आहे. तर अ, पहिल्या दिवशी तर मॅरेक्स असतं, सातव्या दिवशी लासोटा, अ, चौथ्या दिवशी गंबोरो, एकविसाव्या दिवशी, तर ह्या सगळं शेड्यूल हा फिक्स असतो. आता बरेच लोक व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे त्यांना ह्या सर्व गोष्टी माहितीच असतात. तर अ, कसं आहे की आपल्याला अ, म्हणजे एका आठवड्यामध्ये कुठल्याही आठवड्यामध्ये राणीखेत, अ, दुसऱ्या आठवड्यामध्ये गंबोरो, ह्या पद्धतीने आपल्याला वॅक्सिनेशन करायचं असतं. आणि जेव्हा कंटिन्यू जेव्हा आपण अ, कोंबड्या आपल्या अ, अंड्यावर ठेवत असाल किंवा काय, त्यासाठी आपल्याला आर टू बी हे वॅक्सिनेशन करावं लागतं.
बरं, आपण प्रात्यक्षिक आता सरांकडून लसीकरण कशा पद्धतीनं देतात ते पाहणार आहोत. सर काय सांगाल कशा पद्धतीनं?
अ, कसं आहे, अ, सांगायचं झालंच तर अ, चुकीच्या पद्धतीने वॅक्सिनेशन हे केलं जातं, अ, ते कसं आणलं जातं, त्या ह्या गोष्टी सर्व गोष्टीपासून अ, जो आपला फार्मर आहे तो कुठेतरी वंचित आहे, म्हणजे त्याला माहितीच नाही या गोष्टी कशा केल्या जातात. तर कसं आहे आपल्याला अ, तुम्ही समजा अ, सांगायचं झालं तर आपल्या फार्मपासून जवळपास आठ दहा पंधरा वीस किलोमीटरवर हे मेडिकल असतं, म्हणजे जे वेटरनरी असतं आणि तिकडे वॅक्सिन तुम्ही घेऊन येताय. तर वॅक्सिनची मात्रा कसं सांगायचं झालं तर आता तुम्हाला इथे हे वॅक्सिन आहे, तर हे वॅक्सिन याच्यावर पूर्ण असं लिहिलेलं असतं की झिरो अंश ते आठ अंश सेल्सिअसपर्यंत याचं हे मेंटेन करायचं. यासाठी आपल्याला हे आणताना आपल्याला प्रॉपर असं बर्फात आणायचं आहे आणि हे आणल्यानंतर आपल्याला अ, आपल्या इथे अ, बरेच लोक काय करतात की फ्रीजरमध्ये ठेवत आहेत, तर फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही, तिथे मायनस टेम्परेचर असताना तिथे अ, आपलं वॅक्सिन हे लाईव्ह वॅक्सिन असतं ते खराब होऊ शकतं. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की जिथे आपला भाजीपाल्याचा स्टोअर असतो त्या ठिकाणी अ, जिथे दोन अंश ते आठ अंश सेल्सिअस या पद्धतीने तापमान असेल त्याच ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. तर तुम्हाला ते प्रात्यक्षिक दाखवतो कशा पद्धतीने केलं जातं. तर अ, हे वॅक्सिन आहे आणि हे डायल्यूट वॉटर आहे. आणि वॅक्सिन घेताना कधीही आपण अ, याच्यामध्ये अ, बघायचं असतं की आपली एक्सपायरी किती आहे अ, आणि ते सर्व चेक करूनच आपण आपल्याला हे करायचं आहे. तर आता आपण काय करणार आहोत की हे डायल्यूट वॉटर आहे आणि हे आपण घेतले ते चिल्ड पाणी घेतले. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण असं वॅक्सिन हे काढून घ्यायचं आहे. जवळपास अ, पंच्याहत्तर टक्के अ, जी ही बॉटल आहे तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला हे वॅक्सिन हे द्यायचं आहे. याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर मिक्स केल्यानंतर हे हळूवार असं हलवायचं आहे, जोरजोराने असं हलवायचं नाही, तर नॉर्मल असं हलवायचं आहे आपल्याला. आणि हे झाल्यानंतर पुन्हा याच्यामध्ये काढून झाल्यानंतर पुन्हा हे जे आहे हे डायल्यूट वॉटर आहे, ह्या डायल्यूट वॉटरमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर पुन्हा हे आपल्याला असंच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर हे पाणी आपल्याला पूर्ण असं चिल्ड घेतलं आहे आणि थंड पाण्यामध्येच आपल्याला हे हे करायचं आहे. आणि अ, देताना काय करायचं आहे, वॅक्सिन तयार आहे तर हे तुम्ही अ, इथे नागपुडी असेल तर नागपुडीमध्ये देऊ शकता किंवा मग अ, डोळ्यामध्ये सुद्धा अ, तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला नागपुडीमध्ये टाकून दाखवतो. या पद्धतीने अ, पिल्लाला आपल्याला टाकायचं आहे. तर हे वॅक्सिन डन झालं.
तर मित्रांनो त्याचबरोबर सर आपल्या फार्मवरती प्रशिक्षण पण देतात. कशा पद्धतीनं कन्सेप्ट आहे सर, कशा या पद्धतीनं तुमच्यासोबत जोडलं गेलं पाहिजे त्याबद्दल एक सविस्तर माहिती काय सांगाल?
अ, प्रशिक्षण कसं आहे, अ, बरेच कुक्कुटपालक आहेत ते डायरेक्ट कुक्कुटपालन स्टार्ट करतायत, म्हणजे शंभर दोनशे किंवा मग हजार हजारोने स्टार्ट करतायत आणि काहीही माहिती नसल्यामुळे काय होतं की बरेच लोकांचं नुकसान हे होत असतं. तर ह्यासाठी मित्रांनो आपल्याला प्रशिक्षण घेणं खूप असं गरजेचं आहे. तर आपला कन्सेप्ट कसा आहे की अ, या फार्मवर आपण इथे पंधराशे रुपयामध्ये राहणं, अ, खाणं. त्याचबरोबर आपण काय करतो की अ, ह्याच्यामध्ये ऑनलाईन म्हणजे चाळीस तासाची ऑनलाईन ट्रेनिंगसुद्धा ह्याच पॅकेजमध्ये आपण देत असतो. आणि संडेला आपल्याकडे ट्रेनिंग असते प्रॅक्टिकल. ह्याच्यामध्ये कसं आहे की पूर्ण प्रॅक्टिकल वॅक्सिनेशन कसं करायचं, खाद्यनियोजन कसं करायचं, मुक्त संचारामध्ये झाडं कुठली असली पाहिजेत, कंपाऊंड कसं असलं पाहिजे, शेड कसं असलं पाहिजे, प्रॉपर सगळ्या गोष्टी ह्या प्रॅक्टिकल तुमच्याकडून करून घेतल्या जातात. आणि त्याचबरोबर चाळीस तासाचं ऑनलाईन ट्रेनिंग आहे हे तुम्हाला सुद्धा फॉरवर्ड केलं जातं.
हे पोस्टर लावण्याचे कारण थोडं सांगा.
अ, त्याचं कारण कसं आहे की अ, सांगायचं झालं तर आपण हे पूर्ण हे रोग आहेत पोल्ट्रीमध्ये, ते आपण पूर्ण असे याच्यावर इकडे हे केलेत आणि त्याचे मेडिसिन, त्याच्यावर उपचार काय काय आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण इकडे लावलेल्या आहेत, जेणेकरून जे ट्रेनिंगला येतील त्यांना प्रॉपर असं एक अ, डोळ्यासमोरून ह्या सर्व गोष्टी अ, जातील आणि अ, त्यांना त्याचा खूप असा फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म बरोबर
त्याचबरोबर कसं आहे की फोटोज काढले तर त्यांना भविष्यामध्ये त्याचा उपयोग होऊ शकतो.
बरोबर. एक शंभर कोंबड्या जर आपल्याकडे समजा असल्या, तुमच्याकडून मी शंभर पिल्ल घेतलो किंवा प्रॉफिट कसं होतं त्याचं, त्याबद्दल एक सविस्तर माहिती सांगा.
हम्म. हम्म. प्रॉफिट कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, प्रॉपर अशी माहिती असेल तर तुमचा प्रॉफिट तुम्हाला होऊ शकतं. पण जर तुम्हाला माहीत नाही आहे आणि तुम्ही पिल्लापासून सुरुवात करताय, शंभर करताय, दोनशेपासून करताय आणि तुम्हाला काहीच माहीत नाही, तर तुमचा मॉर्टॅलिटी रेट होऊ शकतो किंवा मग पक्षी मरू शकतो, भविष्यामध्ये तुम्हाला लॉस होऊ शकतो. पण जर तुम्हाला प्रॉपर गाईडलाईन्स भेटला तुम्हाला तर शंभर प पक्षापासून सुद्धा तुम्हाला एक साधारण वीस पंचवीस अंडी मिळणार आहेत मोठे पक्षी झाल्यानंतर. मग त्यापासून तुम्ही अ, व्यवसाय कशासाठी करता त्याच्यावर पण डिपेंड आहे. जर अंडी विकाल किंवा मग अ, मांसासाठी विकाल किंवा मग पिल्लांसाठी, तर एक साधारण एक सांगू शकतो की अ, एक अ, घर आरामात चालू शकतं ह्या हिशोबाने सांगू शकतो शंभर पक्षामागे. बाकी जास्त प्रॉ प्रॉफिट होईल हे सांगू नाही शकत.
बरोबर आहे. तर मित्रांनो त्यासाठी इथं तुम्हाला येणं गरजेचं आहे. एक दिवसीय प्रशिक्षण घेणं, एक किती दिवसाचं असते प्रशिक्षण?
अ, एकच दिवसाचं असतं आणि त्याच ह्याच्यामध्ये चाळीस तासाचं जे आहे ते आपण ऑनलाईन देतो.
बर. हा, तर मित्रांनो यांच्याशी जोडली जाऊ शकाल. तुम्ही पिल्ल पण देता ना?
हो, आपण पिल्लं देतो, अ, दोन दिवसाचा देतो, पंधरा दिवसाचा देतो आणि एका महिन्याचा पक्षी देतो.
हा हा रेट सांगाल त्याचे?
अ, पहिल्या एका दिवसाचा जो पक्षी आहे त्याचे पंचावन्न रुपये घेतो, पंधरा दिवसाचा नव्वद आणि एका महिन्याचा एकशे तीस.
बर बर. सर आता शेड बद्दल काय सांगाल? आता आम्हाला सुरुवात करायची समजा कुक्कुटपालनाला सुरुवात करत असताना शेड कशा पद्धतीने पाहिजे?
हम्म.
कमी बजेटचं पाहिजे का लय त्याला खर्च करून केलं पाहिजे, असं काय आहे का? त्याबद्दल काय सांगाल?
अ, अ, सांगायचं झालंच तर कसं आहे की सुरुवात करताना तुम्ही कमीपासून करताय, खूप चांगली गोष्ट आहे. पण लाखोचे शेड बांधण्याच्या आधी प्रॉपर अशी माहिती घेतल्याशिवाय कुठल्याही शेडमध्ये खर्च करायला नको पाहिजे. कारण काय आहे, शेडवरचा खर्च हा डेड इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे तुमचा फार्म लॉसमध्ये गेला तर तुमचा तो शेड आहे तो समजा लाखोचा शेड पन्नास हजाराच्या आसपास जाणार आहे. तर यासाठी समजा तुम्ही शंभर अ, कोंबड्या पाळत असाल तर तुम्ही आधी छोटा शेड करा, म्हणजे एक अ, वीस बाय दहाचा करा किंवा दहा बाय दहाचा शेड करा. आणि अ, तो करत असताना कसं आहे की प्रॉपर शेड असला पाहिजे, म्हणजे जुगाड पद्धतीने करू नका. कारण कसं आहे, आपण याच्या आधी आपण सांगितलंच की अ, भरपूर अशा नैसर्गिक आपल्याला ह्या गोष्टी येतात. म्हणजे सांगायचं झालं तर अ, मुंगूस झाला किंवा मग घूस झाली किंवा रानबोका झाला, तर जर तुम्ही लो कॉस्ट फार्म बनवत असाल, शेड बनवत असाल तर तुम्हाला नुकसान होऊ शकतं. तर यासाठी आपण काय करतो की आता इकडे बघत असाल तर एक इंचाची जाळी वापरा, त्याच्यामध्ये अ, अ, आपण सांगतो की मुरगा जाळी ती वापरा. हे वापरून अ, तुम्ही प्रॉपर असं हे करू शकता. त्याचबरोबर खाली सांगायचं झालं असतं तुम्ही अ, या पद्धतीने अ, पूर्ण असं कोबा करून घ्या, जेणेकरून कसं आहे की आपल्याला फार्म हा डिसइन्फेक्ट करता येतो आणि अ, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या इथे बॅक्टेरिया किंवा मग कुठलाही व्हायरस असेल तो आपल्याला खूप प्रमाणात त्याच्यापासून फायदा होत असतो.
बरोबर आहे. सर, आता वरती तुम्ही सिमेंट पत्रे वापरलेत, अं, याचं कारण?
हम्म. अ, सिमेंट पत्र्याचं काय होतं की अ, जास्त गरम होत नाहीयेत. दुसरी गोष्ट, आपण जे लोखंडी अ, पत्र्याचे पत्रे वापरतात तर त्याच्याने काय होतं की पावसाळ्यामध्ये खूप जोरजोराने पाऊस आला असतो, खूप जोरजोराने आवाज येतो आणि उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात ते गरम सुद्धा होतं, तर ते आपण ते वापरत नाही. तर सिमेंटचे पत्रे वापरल्याने हा फायदा होतो की थोडं थंड राहतं. वरती स्प्रिंकलर लावले तर अजून खूप अ, थंड होऊन जातं कोंबड्यांसाठी.
अं, सर, याला तरी खर्च किती आला बरं तुम्हाला या शेडला?
अ, टो टोटल आपला हा शेड आहे चाळीस बाय पंधरा, तर जवळपास दोन लाखाच्या वर हा याला खर्च आला आहे.
बर सर, याचं कारण काय? तुम्ही वेळू वगैरे हे सापळा जो तयार केलेला, काय वेळू ठेवलेले आहेत, अं, त्याचं काय?
हम्म. अ, हे कसं आहे माहिती आहे का, आपण स्टेप बाय स्टेप असे चार रॅक केलेत, जेणेकरून काय आहे की ह्याच्यावर आपल्या अ, सांगायचं झालं असतं एका कोंबडीसाठी एक स्क्वेअर फीट जागा लागते आणि अ, याच्यामध्ये काय केलं की आपण स्टेप बाय स्टेप असे हे केल्याने एका स्क्वेअर फीटमध्ये जवळपास चार कोंबड्या बसतात आणि अ, जास्त प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये कोंबड्या ह्या बसतायत.
बर सर, आता हे तुम्ही डबे जे ठेवलेत, अं, मित्रांनो तुम्ही पाहू शकता प्रत्येक डब्यागणित कोंबडी बसलेली आहे.
हम्म. हम्म.
सर, याचं कारण काय, म्हणजे डबेच ठेवण्याचं कारण काय?
अ, डबे आपण ठेवलेत आणि डब्यामध्ये काय केलंय की आता तुम्हाला इथे अंडे दिसत असेल तर डब्यामध्ये आपण काय केलंय की माती टाकले आणि तूच टाकलाय, जेणेकरून कसं आहे कोंबडी अंड्यावर आपण समजा अंड्यावर बसवत असाल किंवा नॉर्मल अंडी देण्यासाठी, आता समजा याच्यावर कोंबडीने पाय दिला तर कोंबडी अ, मुळे हा डब्बा खाली येणार नाहीये, त्यासाठी आपण ह्या गोष्टी केल्यात. आणि कोंबड्यांना अंडी देण्यासाठी डब्याची गरज असते, त्याचबरोबर तुम्ही टब ठेवू शकता किंवा मग कुठल्याही तुमच्याकडे जुगाड असे तुम्ही ठेवू शकता. पण जर तुम्ही डब्बा ठेवला तर त्याच्यामध्ये प्रॉपर अशी अंडी होत आहेत आणि अ, आपल्याला स्वस्त पडतंय, जवळपास वीस ते पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला हा डब्बा येतोय, त्याच्यामुळं आपल्याला खूप असा फायदा होतो. आणि जवळपास अ, पाच कोंबडी मागे एक डबा आपल्याला ठेवणं गरजेचं आहे.
बर
अ, तर मित्रांनो आपण आता अ, डब्यामध्ये कोंबड्या कशा बसवल्यात तर त्याचं सेक्शन आपण तिकडे वेगळं केलंय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो की अ, कशा पद्धतीने आपल्या इथे पिल्लं वगैरे आपण निघतायत.
सर, तुमचं हे नॅचरल पद्धतीनं जे अंडी उगवण्याचं जे हॉल आहे, म्हणजे शेड आहे म्हणायचं, अं, त्याबद्दल काय सांगाल?
हम्म, हम्म, हम्म. अ, कसं आहे, पार्टिशन्स वेगळं ठेवणं खूप असं गरजेचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये काय होतं की समजा आता तुम्ही इकडे बघत असाल तर ह्या आपल्या इकडे पूर्ण अशी पिल्लं आता हे निघायला सुरुवात झालेली आहे. तर बघा इकडे पिल्लं निघायला आता इकडे बघत असाल तर आता हे जस्ट आता निघणार आहे. तर या पद्धतीने आता सांगायचं झालं तर इकडे तुम्ही दाखवा नॅचरल पद्धतीचा नुकसान काय आहे ते इकडे बघत असाल तर एकाच याच्यामध्ये आता हे दोन दोन कोंबड्या इकडे येऊन राहिल्या, तर याचा भरपूर असं आपलं नुकसान आहे. त्यासाठी आपण इन्क्युबेटरचा वापर करत असतो आणि हा नॅचरल दोन्ही पद्धतीने करत असतो. तर आता इथे डब्यामध्ये बघत असाल तर सर्व ठिकाणी ही पिल्लं निघायला सुरुवात झाली. हे बघा इकडे, इकडे सुद्धा पिल्लं निघालेत. आता इकडे बघा, तर इकडे दोन कोंबड्या ह्या एकाच ठिकाणी येऊन राहिल्या. तर नॅचरल हॅचिंगचं काय नुकसान आहे मित्रांनो, हे तुम्हाला लाईव्ह दिसतंय. म्हणजे स्वतःची पिल्लं सोडून सुद्धा कोंबड्या ह्या दुसरी ठिकाणी राहत आहेत. तर यासाठी इन्क्युबेटर खूप महत्वाचं आहे, अ, गावठी कुक्कुटपालनामध्ये, कारण भरपूर असं नुकसान होत असतं, कारण एकाच ठिकाणी दोन दोन कोंबड्या बसतात आणि पिल्लं आपली मरू शकतात, अ, अंड्याचा रिझल्ट कमी येतो. तर यासाठी आपण दोन्ही पद्धतीने जास्त वापर झाला तर इन्क्युबेटरचा वापर करणं खूप असं फायद्याचं आहे.
बरोबर. तर तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा सर, आमच्या श- जे काय तरुण आहेत ज्या उद्योगाकडे वळणार आहेत त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय द्याल?
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अ, कसं आहे मित्रांनो, कुक्कुटपालन करायचं तर तुम्ही नक्कीच करा, पण, अ, आधी माहिती घ्या, त्यानंतर ह्यामध्ये उतरा. कारण कसं आहे, अ, हजारोने सुरुवात करतात आणि मग, अ, लॉस होतो, आणि त्याच्यामुळं हा लॉस होऊ नये यासाठी आधी माहिती घेतल्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये उतरा. आणि, अ, लाखोचा तर फायदा मी नाही सांगणार आहे, पण हजारोने तुम्ही नक्कीच कमवू शकता. तर, अ, ह्यासाठी, अ, आधी, अ, पूर्ण जिकडे ट्रेनिंग घेणार असेल तिकडे ट्रेनिंग घ्या आणि त्यानंतरच प्रॉपर असा हे टाका, कारण याच्यामध्ये एकदा पैसा तुम्ही टाकला तर तुमचं, अ, नुकसान नाही होणार. ह्या हिशोबाने तुम्ही सर्व माहिती करूनच या गोष्टी केल्या पाहिजेत.
बरोबर आहे. तर मित्रांनो, एक वेळेस तिथं अवश्य भेट द्या. सरांचं प्रशिक्षण बॅच असते, त्या प्रशिक्षणाला व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर आहेच, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही एनी टाईम कधीही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.